गेल्या 2.5 वर्षांपासून फागणे गावातील आदिवासी वस्तींमध्ये कोणत्याही प्रकारचा विकास झाला नसल्याचा आरोप आदिवासी बांधवांकडून करण्यात आला. रस्ते, गटारी, शौचालय, पेव्हर ब्लॉक, पथदिवे नसल्यानं अनेक अडचणींचा सामना आदिवासी बांधवांना करावा लागतोय. आदिवासी वस्त्यांमधील निधी इतर वॉर्डात टाकला जात असल्याचा आरोप करत संतप्त झालेल्या आदिवासी बांधवांनी आज रस्त्यावर उतरत फागणे ग्रामपंचायतच्या आवारात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी सरपंच नागराज पाटील यांना आदिवासी बांधवांनी घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती केली. तर रोजगार सेवकाला घरकुल मंजूर करून देण्यासाठी अनेक आदिवासी बांधवांनी 15,000 दिल्याचा आरोप आदिवासी बांधवांकडून करण्यात आला. यावेळी सरपंचपदी नागराज पाटील यांनी दिलेल्या आश्वासनानंतर आदिवासी बांधवांनी आंदोलन तुर्तास स्थगित केलं.
आता जे सरपंच आहेत, ते वार्डाचे नगरसेवक जे वार्ड निवडलेले आहेत आदिवासी वस्तींमध्ये, त्यांनी आजपर्यंतही कुठलीही निधी वापरलेली नाही आहे. नाही गटरी, नाही बायांना शौचालय, नाही रस्ते, काहीच कामं नाही झालेले आहेत. आता सरपंच साहेबांना आम्ही तेच मागणीसाठी आलेलो आहे, कधी कामं चालू करणार आहेत तुम्ही आदिवासी वस्तींमध्ये?
शासनाचा जो 15 वित्त आयोगाचा जो पण निधी आहे, आदिवासी बांधवांचा जो निधी आहे, तो आपण आदिवासी बांधवांच्या व्यवस्थितच खर्च करणार आहेत आणि याच्या अगोदर बी खर्च तिथंच केलेला आहे. असा काही गैरप्रकार होणार नाही. आदिवासी बांधवांसाठी पहिल्यापासून आपलं आदिवासी बांधवांवर प्रेम आहे, ते तसंच राहील आणि विकास आदिवासी बांधवांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
2.5 वर्षापासून विकास का झाला नाही?
झालेला आहे ना. याच्या अगोदर आपण प्युअर ब्लॉक केलेले आहेत, संरक्षण भिंत केलेली आहे, स्ट्रीट लाईट लावलेली आहेत.
म्हणजे जाऊन ते बघू आपण.
हा भाऊ.
आदिवासी बांधवांचा आरोप आहे की त्यांच्या भागातला निधी तुम्ही इतर भागात असा आरोप.
मी बसल्यापासून तर तसं काही
सरपंच साहेब, तुम्ही आदिवासी वस्तीमध्ये स्वतः या, पाणी करा, पाणी करा.
आदिवासी बांधवांचा जो पण विकास निधी तो आपण आदिवासी केलेला आहे.
तिथं बायांचं शौचालय नाही आहे, गटरी नाही आहेत, रस्ते नाही आहेत, काहीच कामं नाही आहेत आदिवासी वस्तींमध्ये.
राहिला जलजीवन मिशनचं काम, निधी अभावी काम थांबलेलं आहे. जसं पण ते निधी जलजीवनचं मिशनचं काम चालू झालं, तसं तो निधी कॉन्ट्रॅक्टर काम चालू करणार आहे.
धुळ्यातील फागणे गावातील आदिवासी वस्तीमध्ये विकास काम न झाल्यानं संतप्त झालेल्या आदिवासी बांधवांनी रस्त्यावर उतरत ग्रामपंचायत आवारात हे आंदोलन केलं. यावेळी ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात रोष व्यक्त करण्यात आला. यावेळी आदिवासी बांधवांच्या संतापाला सरपंचांना सामोरं जावं लागलं. सरपंच पतींनी दिलेल्या आश्वासनानंतर आदिवासी बांधवांनी आंदोलन मागे घेतलं. तर यावेळी जोरदार घोषणाबाजीमुळे परिसर चांगलाच दणाणून निघाला होता. आदिवासी समाजाचं युवा नेतृत्व संदीप मोरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव उपस्थित होते. Bureau report, Lumbini News, Dhule.